नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये गट ब व गट क मधील विविध पदांसाठी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याबाबतची माहिती घेणार आहोत. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये अधिकारी असेल किंवा तंत्रज्ञ असेल किंवा सहाय्यक या प्रकारची पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यासाठी कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे पे स्केल तुम्हाला चांगला मिळत आहे. कमीत कमी पे स्केल तुम्हाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट दोनशे या सॅलरीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे मेक शुअर सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जवाहरलाल इन्स्टिट्यूट ऑफ पोस्ट ग्रॅज्युएट मेडिकल एज्युकेशन अँड रिसर्च and Institute of National Importance Central गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या Ministry of Health Family Welfare यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. थोडक्यात ही एक इन्स्टिट्यूट आहे, त्यासाठी रिक्रुटमेंट मित्रांनो होत आहे. मात्र लक्षात घ्या, यासाठी तुमचं जे एक्झाम सेंटर असणार आहे ते महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला मिळत आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. या इन्स्टिट्यूटमध्ये जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या Ministry of Health and Family वेलफेअरच्या under येतं, त्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. बघूया आपण पदांची माहिती घ्या, कोणकोणती पदे आहेत. तर बघू शकता नंबर ऑफ वॅकन्सी ज्या एलिजिबल इंडियन कॅन्डिडेट असतील ते या ठिकाणी अर्ज करू शकतील. त्यामध्ये ग्रुप बीच्या टोटल मित्रांनो एकशे एकोणसत्तर जागा भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये ज्युनियर ट्रान्सलेटर ऑफिसरची एक जागा आहे, ऑक्युपेशनल थेरपीची एक जागा आहे, लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्टची चार जागा आहेत, नर्सिंग ऑफिसर महत्त्वाचं पद आहे, एकशे चोपन्न टोटल जागा भरल्या जाणार आहेत. ट्युटर एका जागेसाठी भरती होत आहे, एक्सरे टेक्निशियन याच्या अगेन एक आणि पाच जागा आहेत, टेक्निशियन असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्स एक जागा आहे, ते टेक्निकल असिस्टंट न्यूक्लिअर मेडिसिनच्या एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे. ह्या ग्रुप बी मधल्या जागा आहेत. महत्त्वाचं पद यातली हे नर्सिंग ऑफिसरचं या ठिकाणी राहणार आहे. पुढे बघा, ग्रुप सी मधल्या किती जागांसाठी भरती होत आहे, तर टोटल ग्रुप सी मध्ये चाळीस जागा आहेत. अशा ग्रुप बी आणि सी चे टोटल नऊशे नऊ जागा आहेत मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. ग्रुप सी मध्ये अनेस्थेसिया टेक्निशियनची एक जागा आहे, ऑडिओलॉजी टेक्निशियनची एका जागेसाठी भरती होत आहे. ज्युनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट महत्त्वाचं पद आहे, चोवीस जागांसाठी भरती होत आहे. फार्मासिस्टच्या सहा जागा आहेत, रेस्पिरेटरी लॅबोरेटरी टेक्निशियनच्या दोन जागा आहेत, स्टेनोग्राफर ग्रेड एका जागेसाठी भरती होत आहे, तर कार्डिओग्राफिक टेक्निशियनच्या पाच जागा आहेत, ज्यासाठी तुम्ही मित्रांनो अर्ज करू शकता. यामध्ये टोटल नंबर ऑफ वॅकन्सी ज्या ग्रुप बीच्या आणि ग्रुप सीच्या आहेत, तर टोटल दोनशे नऊ जागा आहेत, ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आता आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशनमध्ये सुद्धा मित्रांनो आपण ग्रुप बी मधल्या नर्सिंग ऑफिसर पदासाठी आणि ग्रुप सी मधील सर्व पदांसाठी पाहणार आहोत क्वालिफिकेशन. इतर पदांसाठी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही Notification पाहू शकता. त्यानुसार बघा, नर्सिंग ऑफिसर पदासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. सर्वात जास्त जागा या पदाच्या भरल्या जाणार आहेत. त्यासाठी B S C honours nursing, B S C nursing from Indian Nursing Council झालेला असाल और B S C post certificate किंवा post basic B S C nursing course झालेला असाल, त्याचबरोबर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असेल nurse and midwife in state or Indian National काउन्सिलमध्ये, तर तुम्ही अर्ज करू शकता. जर हा पहिला क्रायटेरिया नसेल तर तुमचा डिप्लोमा झाला असेल जे एन एम मिडवायफरीमध्ये तरी तुम्ही अर्ज करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्हाला रजिस्ट्रेशन पाहिजे नर्स अँड मिडवाईफ म्हणजे स्टेट अँड नर्सिंग काउन्सिलमध्ये आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला असणे आवश्यक आहे. जर बी एस सी किंवा डिग्री असेल तर एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. डिप्लोमा झाला असेल तर मात्र एक्सपिरियन्स या ठिकाणी रिक्वायर्ड आहे. पे स्केल सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला चव्वेचाळीस नऊशेच्या बेसिक पे स्केलमध्ये तुम्हाला सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. एज लिमिट ओपनसाठी पस्तीस वर्ष या ठिकाणी राहणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो ग्रुप सीच्या मध्ये पोस्टसाठी अप्लाय करण्यासाठी कोणकोणती पदे आहेत, ज्यामध्ये anaesthesia technician, degree in anaesthesia technology or diploma आणि दोन एक वर्षाचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. तीस वर्ष लिमिट ओपनसाठी राहील. पंचवीस पाचशेचा पे स्केल आहे. ऑडिओ टेक्नॉलॉजीसाठी डिप्लोमा हिअरिंग लँग्वेज अँड स्पीचमध्ये or diploma in hearing aid किंवा त्या रिलेटेड असेल तर अर्ज करू शकता. डिझायरेबलमध्ये नॉलेज ऑफ तामिळ मागितलं आहे, मात्र हे कंपल्सरी नाही आहे. तुम्ही बेसिक क्वालिफिकेशन अर्ज करू शकता. पंचवीस पाचशे हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त ज्युनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट महत्त्वाचं पद आहे. जवळपास चोवीस पंचवीस जागा आहे पदाच्या भरल्या जात आहेत, त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. क्रायटेरिया बघा, बारावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आणि त्यानंतर टायपिंग स्पीड पस्तीस वर्ड्स पर मिनिट इंग्लिशचं किंवा थर्टी वर्ड्स पर मिनिट हिंदीचं कोणतंही एक असेल तर अर्ज करू शकता. एकोणीस नऊशे हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. फार्मसीची जागा आहे, ज्यासाठी डिग्री इन फार्मसी, एक वर्षाचा एक्सपिरियन्स किंवा डिप्लोमा आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तरी चालेल आणि त्याचबरोबर फार्मसीच्या अंडर तुम्हाला रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे. एकोणतीस दोनशे हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त रेस्पिरेटरी लॅबोरेटरी टेक्निशियनची पदे भरली जाणार आहेत, ज्यासाठी B S C M L T degree असणे आवश्यक आहे आणि स्टेनोग्राफर पदासाठी बारावी उत्तीर्ण आणि स्किल टेस्ट नॉर्म ज्यामध्ये डिक्टेशन आणि तुम्हाला ट्रान्स्क्रिप्शन विचारलेलं आहे हे असणे या ठिकाणी आवश्यक आहे. या व्यतिरिक्त कार्डिओग्राफ टेक्निशियन या पदासाठी बी एस सी और या ठिकाणी त्या रिलेटेड कोणतं कार्डिओ टेक्नॉलॉजीचं क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी सुद्धा अर्ज करू शकता. ही ग्रुप सी मधील पदे आहेत मित्रांनो, ज्यासाठी एज लिमिट हा मिनिमम थर्टी इयर्स राहणार आहे. कमीत कमी या ठिकाणी अठरा वर्ष ते अठरा ते तीस वर्ष एज लिमिट राहील. हे ओपनसाठी जे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे एकोणीस आठ दोन हजार चोवीसला. आता बघा, यामध्ये एजमध्ये रिलॅक्सेशन तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे, तर एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष हे स्टँडर्ड एज रिलॅक्सेशन तुम्हाला मिळत आहे. या व्यतिरिक्त हँडिकॅप असाल तर दहा तेरा पंधरा वर्ष एज रिलॅक्सेशन सुद्धा मिळत आहे. गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असाल तुम्हाला सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन जे असणार आहे तुमचं त्यामध्ये C B T computer based test आणि स्किल टेस्ट जर रिक्वायर्ड असेल तर ती घेतली जाईल. कोणकोणत्या पदांसाठी आहे ते तुम्ही नोटिफिकेशनमध्ये पाहू शकता. मात्र या ठिकाणी एक्झाम जी असणार आहे ती नक्कीच मित्रांनो तुम्हाला अटेम्प्ट करावी लागणार आहे. यामध्ये सिलेबस आणि सर्व गोष्टी ह्या पब्लिश केल्या जातील नंतर, असं त्यांनी या ठिकाणी वेबसाईटवर सांगितलेलं आहे. पुढे बघा, यासाठी एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी तुम्ही एक्झाम सेंटर चूज करू शकता आणि हे एक्झाम देऊ शकता. मोस्ट पदांसाठी मित्रांनो एक एक्झाम असणार आहे, काहींसाठी स्किल टेस्ट सुद्धा असणार आहे, ज्याबाबतची माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकाल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो Application फी एक निगेटिव्ह साईड आपल्याला म्हणता येईल या भरतीची, ज्यामध्ये ओपन ई डब्ल्यू एसला पंधराशे रुपये अधिक ट्रान्झॅक्शन चार्जेस, ओबीसीला पंधराशे अधिक transaction charges, S C S टीला बाराशे प्लस ट्रान्झॅक्शन चार्जेस फी भरावी लागणार आहे. हँडिकॅपसाठी एक्झाम केलेला आहे, तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही आहे. मात्र या इन्स्टिट्यूटमार्फत ज्या काय भरती होत असतात मित्रांनो, त्यासाठी स्टँडर्डाइज फी आहे असं आपल्याला म्हणता येईल. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो इम्पॉर्टंट डेट्स एकोणीस सात दोन हजार चोवीस पासून दोन नऊ दोन हजार माफ करा एकोणीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर दोन नऊ दोन हजार चोवीसला तुम्हाला हॉल तिकीट मिळेल आणि एक्झाम ही या ठिकाणी चौदा नऊ दोन हजार चोवीसला होईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. प्रोसेस ही फास्ट आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी मित्रांनो वेळ देऊन तुमचे प्रिपरेशन करू शकता. या भरतीबाबतचे जर काही लिंक्स असतील त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तुम्हाला फोन नंबर या ठिकाणी अवेलेबल करून दिलेला आहे त्या ठिकाणी किंवा ईमेल I डीवर क्वेश्चन तुम्ही करू शकता. वेबसाईट you R L या ठिकाणी तुम्हाला व्हिजिट करायचा आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. महाजॉब चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.